नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर आज नेहमीप्रमाणे आज आपण चाललो आहे एका पर्यटन स्थळी. तर ते कुठं चाललो आहे हे आपण व्हिडिओमधून पाहणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागणार आहे मित्रांनो. चला आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू. तर मित्रांनो, हा हिरवागार निसर्ग आणि हे डोंगर ह्या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये पहा आपण आज कुठं चाललोय. तर बघा हा किती सुंदर निसर्ग आहे, हिरवागार जंगल, झाडी. ह्या जंगलातून आपण रस्ते ह्या खासकळग्यातून पाऊलवाट काढत काढत आपण चाललोय एका गडावर. तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. परंतु आमच्याकडे मित्रांनो जास्त पाऊस असतोय आणि ह्या पावसामुळे आमच्या पाऊलवाट आहेत ना या खंगळून जातात, धुवून जातात. त्याच्यामुळे पाऊलवाटांनी अशा खळग्या पडलेल्या असतात आणि या खळग्यांमधून तर या जंगलातून कारवी ही ह्या झाडीमधून आपण पाऊलवाट काढत, म्हणजे रस्ता आहेच पण ह्या रस्त्यानंच आपण निघालोय गडाच्या दिशेनं. तर आता कुठल्या गडावर चाललोय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. तर चला आता ह्या दगड धोंड्यातून, ह्या हिरव्यागार जंगलातून, तर कधी खडकावरून असं आपण चाललोय ह्या जंगलातून. तर बघा घाई घाई अंगावर ऊन पडत नाही, एवढी दाट झाडी ही. आणि ह्या निसर्गामधून ह्या कारवी ती कारवी फु म्हणजे फुलायला आलीच. तर याच्यातून चाललोय आपण. बघा हे दगड माती धुवून गेले आणि या दगड गोट्यातून आपण चाललोय. तर असा हा आमच्या गावाकडचा निसर्ग आहे मित्रांनो. तर हे पहा आता आपण इथं जवळ आलोय एका टप्प्यावर. तर आम्ही एक टप्पा पूर्ण केलाय. खाली जे धरण दिसतंय हे अतिक्रांतीवीर राघोजी भांगरे धरण आणि ह्या टप्प्यावर आहे आम्ही. खाली गाव आहे, इथं एक स्थानिक बांधवाचा छोटासा हॉटेल आहे आणि ह्या जंगलामधून हे पहा वर जायचं आपल्याला गडावर. तर असा आता हा एक टप्पा आम्ही पूर्ण केलाय ह्या पहिल्या टप्प्यात आहे. चला आता इथून परत आपल्याला गडाच्या दिशेनं मार्गस्थ व्हायचे. तर अजून आठ दिवसाने ना मित्रांनो ही सगळीच्या सगळी कारवी फुलणार आहे. एकदम सुंदर असा निसर्ग आपल्याला पाहायला भेटणार आहे. हे पहा, हे कारवीचे फुल आहेत आणि हे सगळे कळे आहेत. तर हे अजून आठ दिवसाच्या नंतर हा निसर्ग सगळा तुम्हाला फुललेला दिसल. हे पहा, हे फुलं दिसतात आपल्याला कारवीचे. तर ही मेळ आहे ना, तर ही मेळ आठ वर्षातून येते, एकदा येते मित्रांनो. मेळ आल्यावर बी पडतंय, ही कारवी मरते आणि पुन्हा दुसरी कारवी उगवते, असा हा निसर्गाचा नियम आहे. तर आपल्याला दिसतात हे कारवीचे फुलं. काही आता ही कारवी फुलायला सुरुवात झाली आणि अजून खूप सारे कळी आहे. तर ही पहा, हे पूर्ण जंगलच कारवीचं आहे आणि हा आठ दिवसांना पूर्ण निसर्ग हा फुलांनी सजणार आहे.
दिसलं पाहिजे ना.
ते चमकत नाही, चमकत नाही पाहिजे. हॅलो बा, इथं ह्या पॉईंटला वरून हे रतनगडातूनच हा वळ आलाय. त्या वळातून चाललोय आपण त्या बाजूला. तर अशी जंगलातून वाट काढीत चालायला लागतंय तर निसर्गरम्य वातावरणात आम्ही आता चाललोय आणि गडावर जाऊन सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे. तर आपण चाललोय आता ह्या पाऊल वाट्यानं. हे पहा, मोठमोठे झाडं पडलेत ह्या जंगलातून आणि ही पाऊलवाट एकदम जंगलातून कधी कधी वाकून जावं लागतंय. नागमोडी अशी ही दगडधोंड्यातून चाललेली पाऊलवाट आणि ह्या पाऊलवाट्यानं चाललोय आपण गडावर. तर आता मी सारखं सारखं गडावर म्हणण्यापेक्षा मित्रांनो आम्ही रतनगडावर चाललोय. तर ह्या पाऊलवाटेनं बघा, ह्या जंगलातून आता चाललोय आम्ही रतनगडावर. इथं ही वाखटसुद्धा फुललेली आहे, सफेद फुलं आलेत आणि आठ दिवसामध्ये कारवी आणि वाकट हे सर्व रतनगड फुलांनी सजणार आहे. तर जर कोणाला यायचं असलं ना तर आठ दिवसानंतर तुम्ही ह्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी या गडावर येऊ शकता. तर हे पहा, आपल्या पाठीमागं सगळी वाकट दिसते आणि त्या वाकटीला सफेद सफेद फुलंसुद्धा आलेत. तर असा हा निसर्ग आठ दिवसात मनमोहक असा निसर्ग दिसणार आहे इथं. या ठिकाणी खूप सारे पर्यटक येतात, आपल्या पाठीमागं सुद्धा पर्यटक दिसतात येताना, तर ते सुद्धा गडावरती चाललेत. अशा ह्या पावलवाटांनी चालावं लागते मित्रांनो, ह्या जंगलातून झाडीतून. निसर्गरम्य असं वातावरण आहे, चांगला परिसर आहे. ही सगळी आपल्याला कारवी दिसते आणि या दोन्ही बाजूंना कारवीचा झाड आहेत आणि त्याच्यामधून ही पाऊलवाट आहे. ह्या पाऊलवाटेनं आपल्याला चालावं लागते. तर हे लांबून आपण पाहू शकता, अशा या कारवीतून पाऊलवाट काढत काढत आपल्याला चालावं लागते. तर मित्रांनो आता आम्ही गडाच्या पायथ्याला आलोय, इथं या शिडीजवळ. हे पहा, निसर्ग चांगलं आहे, अधूनमधून धुकं येतंय आणि या इथं आम्ही शिडीच्या पायथ्याला आलोय. तरी शिडी दिसते आपल्याला. आणि हे पहा पाठीमागं जो दे देव दिसतोय, आता जिथं गड किल्ल्यांवरचे देव आहेत तिथे मित्रांनो रखवालदार असतोच. तर असाच हा रखवालदार इथं गडाच्या पायथ्याला आपल्याला दिसतोय. आता त्याचं दर्शन घेऊन आपण या शिडीनं वर जायचंय. या गडावर रत्नाईचं मंदिर आहे, तिथं आपल्याला जायचंय त्या गडावर. तर हा हे डोंगराच्या एकदम पायथ्याला आहे आम्ही इथे बसलेत बाकीचे. आणि इकडं आपल्याला दिसतंय या डोंगरामध्ये धुकट आलेली. तर असा निसर्ग आहे. आणि चला आता आपण वर चढायला सुरुवात करू. तर मित्रांनो वर चढण्यापूर्वी गडाचा जो इथं रखवालदार आहे तर याचं आपण दर्शन घेऊन आमचा प्रवास सुखाचा होऊ दे म्हणून आपण याचं दर्शन घेतोय.
आणि हे दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण या शिडीने गडावर चढायला सुरुवात करायची आपल्याला. चला आता आपण शिडीला चढायला सुरुवात करू. तर मित्रांनो, ह्या लोखंडी शिड्या ह्या आता बसवल्यात, एक चार सहा वर्षापूर्वी आता बसवल्यात, परंतु याच्या अगोदर खडकामध्ये कोरलेल्या पायऱ्या होत्या, त्याही आपल्याला काही ठिकाणी बघायला मिळतील. आणि अशा या खडतर वाटाने गडावर ये जा करावी लागते इथल्या स्थानिक बांधवांना. तर हे बघा, ह्या खाली जुन्या शिड्या टाकलेल्या होत्या, त्या हालायच्या, लपलप करायच्या, त्याच्यामुळे नवीन ह्या जिना टाईप शिड्या या गडावर टाकल्यात आणि ह्या चढायला उतरायलासाठी भक्कम आहेत. ह्या एकदम भक्कम पाय बसतोय. आणि अशा शिड्यांनी आपल्याला आता आपण गडावर चढू राहिलोय. थोड्याच वेळात रत्नाईच्या मंदिरात आपण जाणार आहे. तर या बघा, ह्या दगडी पायऱ्या, ह्या पूर्वी अशा दगडी पायऱ्या होत्या या ठिकाणी. तर आता आपण पोचलो इथं, ह्या पहिला दरवाजा लागतोय, हा दरवाजा पहिला गेट आहे. तर या गेटमधून आपल्याला आता हे बघा, ही जी जागा आहे इकडं गडावर गेलाय रस्ता आणि इकडं जो आहे हा वरून खाली टेळणी बुरुज आहे. इथं इथून गुप्तहेरांची म्हणजे राखणी करायची, ये जा खालून येणारे शत्रू बघायचे. तर ही शिडी दिसते, ती शिडी चढून आपल्याला आता वर जायचे. तर ह्या आता आपण त्या दरवाजातून वरच्या बा साईडला आलोय. इथं ही जुनी शिडी काढून ठेवली, ह्या हालायच्या ह्या जुन्या शिड्या, त्याच्यामुळे ह्या काढून ठेवल्यात आणि ह्या भक्कम शिड्या बसवल्यात. तर बघा मित्रांनो, रतनगडावर येण्यासाठी अशा या शिड्यांनी यावं लागतंय. आणि काही ठिकाणी जिथं हे बघा, इथं आपल्याला या जुन्या दगडात कोरलेल्या पायऱ्या दिसतात.
माकडांकडून सांभाळून रे माकडं
तर अशा या पायऱ्यांनी आपल्याला गडावर यावं लागायचं पूर्वी, परंतु आता शिड्या बसवल्यामुळे ना माणूस सहज गडावर येतो. तर आता आपण आलोय कुठं, मंदिराजवळ. हे बघा, रत्नाई देवी पाटी दिसले आपल्याला. आणि इथून आपण आता रत्नूआईच्या गुहेजवळ म्हणजे गडद जी म्हणतो तर तिथं आपण चाललो आहे आता. हा वरून गडावरून दिसणारा निसर्ग, राघोजी भांगरे धरण दिसतंय आणि हा निस हिरवागार निसर्ग आपल्याला दिसतोय. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय रतनगडावर. हे इथं रत्नूआईचं मंदिर आहे आणि ह्या बाजूला जे आहे इथं भक्त निवास, भक्त आलेल्या पर्यटकांसाठी राहण्याची जागा आहे. आणि हा जो दरवाजा दिसतोय इथून गडावर फेरी मारायची. तर अशा या पॉईंटला आपण आलोय आणि धुका दिसतंय, सगळीकडे धुका आलेलं आहे. तर आपण मंदिरात सुद्धा जाणार आहे. हे मंदिर आहे रत्नूआईचं, पुजारी येऊ राहिलेत म्हणूनसाठी आपण थांबलोय. तर इथं माकडंसुद्धा आहेत मित्रांनो. ह्या हे पहा, माकडंसुद्धा आहेत या कड्यांना. तर अशी ही चांगली जागा आहे, असा निसर्ग आहे इथं. तर मित्रांनो, रत्नूआईच्या मंदिराजवळ गडावर अनेक माकडं येतात. हे पहा, इथं हे माणसांना घाबरत सुद्धा नाहीत. या ठिकाणी आलेले अनेक काही पर्यटक या माकडांना खाऊ घालतात. त्याच्यामुळे गडावर माणूस दिसल्यानंतर हे माकडं लगेच आपोआप गोळा होतात. यांना हुसकायला लागतंय, नाहीतर हा माकड जो दिसतोय हा कधी कधी माणसांवर हल्लासुद्धा करू शकतो. हल्ला म्हणजे पिशव्या वगैरे घेऊन पळतात. असे हे माकडं इथं आपल्याला दिसतात. मित्रांनो, देवीचे पुजारी आलेत आणि देवीची पूजा चालू आहे इथं. तर हे पहा, देवीची आरती म्हणून ही पूजा चालू आहे आणि ही पूजा एकदम साध्या पद्धतीने होते इथं. आरती वगैरे ओवाळून पुजाऱ्यांनी ही पूजा इथं केले. पुजारी दिसतात शिवराम जडे. आणि आता पूजा झाली, आता सगळ्यांनी आलेल्या भाविक भक्तांनी इथं आरती घ्यायची गडबड चालू आहे. आरती घेतल्यानंतर पुढील प्रसादाचा कार्यक्रम हा चालू केला जाईल. आरती घेतल्यानंतर इथं आलेले भक्त भाविक या रत्नूआईचं दर्शन घेतात. ही बघा, डोंगरामध्ये कोरलेली दगडामध्ये ही रत्नूआईची मूर्ती आहे.
तर अशा या रत्नाईच्या मंदिरामध्ये आलेले भक्त भाविक मनोभावे दर्शन घेतात, आपली काही इच्छा असेल ती मागतात. तर अशा पद्धतीने इथं आलेले प्रत्येकजण रत्नाईच्या चरणी माथा टेकवल्याशिवाय कोणीच जात नाही. अशी ही रतनगडावरची रत्नाई या ठिकाणी हे मंदिरामधलं दृश्य आहे. इथं देवीच्या दर्शनासाठी आलेले भक्त भाविक बसलेले दिसतात. तर इथं पुजारी प्रसादाची तयारी करतात प्रसाद लावण्यासाठी. तर मित्रांनो, प्रसाद प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असतात. काही ठिकाणी सुपारीचे असतात, काही ठिकाणी दगडाचे असतात, काही ठिकाणी फुलांचे असतात. तर अशा प्रकारे इथं आहेत सुपारींचे प्रसाद. आता या सुपाऱ्या शेंदूर लावून घेतलेल्या असतात आणि त्या शेंदूर लावून घेतलेल्या सुपाऱ्या हे पहा, रत्नाईचं जी मूर्ती आहे त्या मूर्तीला एक उजवीकडं चिटकावायची. हे पहा, आपल्याला दिसतं या व्हिडिओमध्ये. ह्या दोन सुपाऱ्यात एक उजवीकडे चिटकावायची आणि दुसरीकडं दुसरी डावीकडे चिटकावायची आणि त्याच्यावरून हे प्रसाद भेटतात. तर या सुपाऱ्या हे पहा, आपल्याला दोन्ही ठिकाणी दोन सुपाऱ्या लावलेल्या दिसतात. जर उजवे प्रसाद दिले, प्रसाद म्हणजे कौल, उजवा कौल दिला तर उजवी साईडची सुपारी पडते आणि डावा कौल दिला तर डावी सुपारी पडते. अशी इथली पद्धत आहे. तर मित्रांनो, सुपारीचे प्रसाद लावलेत, हे सुपारीचे प्रसाद लावलेत आणि प्रसाद लावून धरल्यामुळं ह्या टोपलीतल्या फुलांनी त्याच्यावर पाणी सोडायचं असतंय, देवीच्या मूर्तीवर पाणी शिंपडायचं असतंय. आणि ही जी आपल्याला मूर्ती दिसते तर या मूर्तीला सुपाऱ्या दिसतात बघा, लावलेल्या शेंदूर लावलेल्या सुपाऱ्या आहेत. आणि हे इथं प्रसाद चालू आहेत. आता प्रसाद थोडेसे लावून धरलेत, कदाचित काही अडचणही असू शकते. प्रसाद आहेत गावचे म्हणजे पांढरीचे. आणि जी खाली टोपली, आमच्या भाषेत कुरकुला म्हणतात, तर ती टोपली धरले, याच्यामध्ये वरून उजवे किंवा डावे प्रसाद पडतात, याच्यासाठी ही टोपली धरल्या जाते. तर आता थोडीशी वाट पाहावं लागणार आहे आपल्याला.
प्रसाद थोडेसे लावून धरलेत, काहीतरी अडचणी असेल कदाचित. तर चला थोडा उशीर का होईना पण प्रसाद कोणते पडतात हे आपल्याला ह्या व्हिडिओमधून पाहायचेत. तर बघा खाली टोपली धरले आणि प्रसादाची वाट पाहतोय आपण, उजवे पडतील किंवा डावे पडतील. तर त्याच्यासाठी आपण थोडंसं सुपारींवर बारीक लक्ष ठेवू नये, कोणते तरी प्रसाद आपल्याला नक्कीच भेटणार आहे. आणि त्याच्यासाठी बाजूना बघा प्रसाद लावायची जे आहेत. तर मित्रांनो आता आहे ना हे बघा आपल्याला प्रसाद कोणते, बघा मित्रांनो डावी प्रसाद दिले, सुपारी डायरेक्ट टोपलीतून बाहेर पडली, म्हणजे डावे प्रसाद दिले आणि उजवी भक्तांनी काढून घेतली. तर असे या रत्नूआईच्या मंदिरामध्ये अशा पद्धतीने प्रसाद लावले जातात. आता पुजारी पुन्हा दुसऱ्यांदा हे प्रसाद लावू राहिलेत. तरी बघा आपल्याला दिसते उजवी सुपारी लावली आणि त्याच्यानंतर डावी पण लावली आणि दुसरे प्रसाद कोणते भेटतात याची हे भगत बाबा वाट पाहतात. तर असा हा सुपारीचे प्रसाद लावण्याचा पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे या रत्नूआईच्या देवस्थानाची.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय रतनगडावर. इथं हे जे भक्त निवास आहे, ही जी गुहा आमच्या भाषेत गडद म्हणतो, तर इथं आम्ही इथं बसलोय. हे पुण्याचे पाहुणे आहेत, पुण्यावरून आलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडक्यात बोलू.
तर असू द्या मित्रांनो, ते बोलायलाही थोडे लाजतात आणि वर दिसतंय आपल्याला माकड. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आपण कुठून पाहताय हे कमेंटमध्ये जर कळवलं तर बरं होईल. ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय मित्रांनो.